सुरू करू.
सर, नक्की काय प्रकरण आहे? 17 वर्षीय मुलीचा मृतदेह आज आढळून आला आहे.
काल खेड पोलीस येथे दिनांक 11 रोजी एक अल्पवयीन 17 वर्षाची मुलगी ही क्लाससाठी म्हणून घरातून बाहेर पडली आणि नंतर ती संध्याकाळी घरी आली नाही. यावरून तिच्या पालकांनी तो एक गुन्हा दाखल केला होता. त्यावरून खेड पोस्ट येथे अपहरणाचा गुन्हा दाखल झालेला होता. त्याच्यामध्ये खेड पोस्टेतर्फे तपास चालू होता. त्या तपासामध्ये आज अशी माहिती समजली की त्या खेडच्या बाजूला भीमा नदी आहे, त्या नदीपात्रामध्ये त्या मुलीचा मृतदेह मिळून आला. पुढे चौकशी केली असता यावरून मग आपण आता खुनाचा गुन्हा दाखल केलेला आहे. कालच्या गुन्ह्यामध्ये खुनाचा कलम वाढवण्यात आलेला आहे आणि यामध्ये एक संशयित आरोपी देखील अटक करण्यात आलेला आहे.
नक्की अपहरण झालं म्हणजे मुलीवरती काय प्रसंग, अत्याप्रसंग केला गेला, काय झालं, कसा काय झालं?
याबाबतीत सध्या अद्याप तपास चालू आहे. पोस्टमॉर्टम झाल्यानंतर या सर्व गोष्टी उघड होतील.
पण एका 17 वर्षीय मुलीचं अपहरण होतंय, तिचा खून केला जातोय, मात्र ह्या अशा घटना वारंवार का वाढत आहेत? काय नक्की प्रकरण म्हणावं लागेल सर?
याच्यामध्ये आता एकाच गावातले आरोपी आणि फिर्यादी आहेत आणि हा प्रकार का झाला किंवा मृत्यूमागचं नक्की कारण काय आहे हे अद्याप उघड झालेलं नाही. तपासांती या गोष्टी उघड होतील. धन्यवाद.
एकाच गावातील आरोपी असल्याने आरोपी पकडण्यासाठी काय तपास यंत्रणा लावली, आरोपी अटक केलेत, काय केले?
आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे.